Maharashtra राज्य परीक्षा परिषदेनं घेतलेल्या पूर्व उच्च माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेचा अंतिम निकाल आणि शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांची गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आली आहे. शिष्यवृत्तीचा एकूण निकाल बावीस पूर्णांक सहा टक्के लागला, तर इयत्ता पाचवीचा निकाल तेवीस पूर्णांक नऊ टक्के तर इयत्ता आठवीचा निकाल एकोणवीस पूर्णांक तीस टक्के लागला आहे. एकूण निकालामधील एकतीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी शिष्यवृत्तीसाठी पात्र ठरले असून त्यात इयत्ता पाचवीमधील सोळा हजार सहाशे त्र्याण्णव विद्यार्थ्यांचा तर आठवीतील पंधरा हजार त्र्याण्णव विद्यार्थ्यांचा समावेश आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेनं इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवीसाठी नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शिष्यवृत्ती परीक्षा घेतली होती. या परीक्षेसाठी राज्यभरातून नऊ लाख चौवेचाळीस हजार चारशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. शिष्यवृत्तीसाठी नोंदणी केलेल्यांमध्ये इयत्ता पाचवीतील पाच लाख सहासष्ट हजार तीनशे अडुसष्ट तर आठवीमधील तीन लाख अठ्ठ्याहत्तर हजार पंच्याण्णव विद्यार्थ्यांचा समावेश होता. त्यापैकी नऊ लाख तेरा हजार दोनशे अठ्ठावन्न विद्यार्थी या परीक्षेसाठी उपस्थित होते. उपस्थितांमध्ये इयत्ता पाचवीतील पाच लाख सत्तेचाळीस हजार पाचशे चार तर इयत्ता आठवीतील तीन लाख पासष्ट हजार सातशे चौपन्न विद्यार्थ्यांचा समावेश होता. या दोन्ही शिष्यवृत्तीची परीक्षांचा अंतिम निकाल हा पंचवीस एप्रिल रोजी जाहीर करण्यात आला. गुणपडताळणीसाठी शाळांकडून पंचवीस एप्रिल ते चार मे या कालावधीत ऑनलाईन अर्ज मागविण्यात आले होते. परिषदेनं या कालावधीमध्ये आलेले अर्ज निकाली काढून अंतिम निकाल व गुणवत्ता यादी जाहीर केली. परिषदेनं जाहीर केलेल्या निकालानुसार इयत्ता पाचवीतील एक लाख तीस हजार आठशे छेचाळीस तर इयत्ता आठवीतील सत्तर हजार पाचशे एकाहत्तर विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत.